हा आपण बघू शकता मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये कोणाला पाहिजे असेल एक नंबर मध्ये.
पिंक आहे है ना.
वाव, याच्यामध्ये दोन तीन कलर आहेत ना आपल्याकडे.
हा, परत तो एक कलर आहे, ऑलिव्ह आहे, ऑलिव्ह आहे तो आहे, परत हा एक ग्रे आहे.
हा बघा, हा एक कलर आहे मित्रांनो, हा एक कलर आहे, हा हा पण ग्रे आहे. हा वाव, एक नंबर आहे. हा काय लेदरच म्हणता येईल.
ब्रँड बघा, ब्रँड ब्रँड हा लेदर लेदर
बघू शकता मित्रांनो, काय कलर आहे भारी एकदम ना, एक नंबर वाटतो.
इकडे बघा, ब्रँडिंग आहे, दिसते.
हे बघा, हा ब्रँड आहे मित्रांनो.
सहा महिन्यामध्ये काय पण झालं ना, त्याची जिम्मेदारी माझी आहे.
काय बोलताय, पण ते थोडं पाण्यापासून जाऊ.
हा, त्याची जिम्मेदारी माझी. पण असं नाही तुम्ही फिजिकल डॅमेज करून आणू का, कुठे घातला फाडलाय बिडलाय, तसं नाही.
हां हां
सोल अप्पर क्रॅक झाला किंवा सोल क्रॅक झाला, काही झालं, तुम्हाला बूट नवीन देईन, बूट नवीन देईन डायरेक्ट, जर हे क्रॅक झालं काय तर.
हां, अच्छा अच्छा,
हा, बाकी काही इश्यू आला अदरवाईज पेस्टिंग बेस्टिंगचा तर ते सगळं मी फ्रीमध्ये तुम्हाला सहा महिन्यापर्यंत वर्षभरापर्यंत सर्व्हिस देईन मी माझ्यातर्फे.
अरे वा.
ऑनलाईनपेक्षा भरपूर स्वस्त आहे. तुम्ही ऑनलाईन घ्यायला गेले तर तुम्हाला माहिती आहे किती पे करायला लागतात. ते ऑलरेडी रेट वाढवून मग नंतर तुम्हाला डिस्काउंट देतात.
ए एक दोन दाखवू शकता का तुम्ही ऑनलाईन प्राईस आणि काय?
मी तुम्हाला डेमो दाखवतो ना सर, हे बघा ना, इकडे आहे बघा, हा हा shoes बघा, बघितल्यावर माहीत पडतं.
हां हां, आणि याची ऑनलाईन प्राईस काय असेल?
बघितलं हे तुम्हाला बघा ऑनलाईन दाखवतोय कितीला लागलाय shoes, कितीला लागलाय हा.
हा बघा मित्रांनो, हा बघू शकता, ऑलमोस्ट सात हजार आठशेला हा सेम shoes बघा इथे आहे, सेम shoes आहे.
हा हा हा
आपल्याकडे कितीला मिळून जाईल हा? नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल जर shoes हवे असतील तर मित्रांनो ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ह्या शॉपमध्ये मित्रांनो ना लेडीज आणि जेंट्स ह्या दोघांसाठी लागणारे जे shoes असतात, म्हणजे ऑफिस वेअर shoes असतील, फॉर्मल shoes असतील, कॅज्युअल shoes असतील, ते सर्व shoes इथे मिळून जातील आणि ऑनलाईनपेक्षा देखील तुम्हाला एकदम स्वस्त प्राईजमध्ये इथे shoes मिळून जातील मित्रांनो. तर मित्रांनो आपण आतमध्ये जाऊया, ते तुम्हाला सगळं पूर्ण एक्सप्लोर करतो shoes कशाबद्दल, कस कोणत्या कोणत्या क्वालिटीचे shoes आहेत, त्याची प्राईस पण आपण काढण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला देखील जर मित्रांनो ह्या शॉपमध्ये जर यायचं असेल तर तुम्हाला मी कसं यायचं हे तुम्हाला दा दाखवण्याचा प्रयत्न करू शकता. तर मित्रांनो हे जो shop आहे ना, हे बोरिवली वेस्टला आहे. तुम्हाला जसं बोरिवली प्लॅटफॉर्मवर तीन की आणि चार नंबरमधून जसं बाहेर पडलात ना, हे बघा हे समोर आहे ना बोरिवली स्टेशन आहे, खाली हंड्रेड मीटर मीटर चालत यायचं तुम्हाला. आणि हा स्कायवॉक लक्षात ठेवा. जसं तुम्ही आल्यानंतर ना इकडे इकडे ना एक मित्रांनो एक फेमस हॉटेल आहे बघा, राजमहल हॉटेल म्हणून आहे ते बघा. हे बघा समोर तुम्हाला दाखवतो, राजमहल हॉटेल आहे, ते फेमस हॉटेल आहे. ह्या बरोबर हॉटेलच्या ना बरोबर अपोजिट साईडला हे बघा असा ना असा मॉल आहे, टार्गेट मॉल म्हणून आहे. हे बघा अशा पद्धतीने हा मॉल आहे. ह्या मॉलच्या आतमध्ये जायचं आपल्याला. हे बघा तुम्हाला मी घेऊन जातो आणि तुम्हाला दाखवतो shop. हे बघा असा हा मॉल आहे आणि मॉलमधून आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे. हा आजूबाजूला भरपूर सगळं आहे इकडे, वेडिंग बिडिंगचे सगळे कपडे वगैरे पण आहेत. त्याच मॉल मॉलच्या ग्राउंड फ्लोअरला हे आहे shop. तुम्हाला घेऊन जातो पटपट पटपट. हे बघा अशा पद्धतीने आहे मस्तपैकी, कधी भारू भारी बघू शकता. आता सकाळचे वाजलेत बरोबर अकरा आणि इथे समोर आहे अशी जस्ट लिफ्ट आहे, लिफ्टच्या बरोबर बाजूला हे बघा अशा पद्धतीने हे shop आहे. खूप सुंदर shop आहे बघा, मधुकमर के के लेदर म्हणून आहे. हे बघा अशा पद्धतीने आहे. दुकान नंबर एकोणीस, Target Mall, Chandawarkar Road, Borivali पश्चिम, मुंबई ब्याण्णव. हे बघा अशा पद्धतीने हे shop आहे.
आपण आतमध्ये जाऊया आणि सर्व गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो, त्यांनी मस्तपैकी असा डिस्प्ले केलेला आहे एकदम आणि मस्त एकदम तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल इंटरनॅशनल सगळे ब्रँडचे सगळे shoes मिळून जातील आणि ते पण खूपच वाजवी दरामध्ये मिळणार मित्रांनो. लेडीज, जेंट्स सर्व प्रकारच्या व्हरायटीज आहेत. आता त्यांच्याकडे नवीन स्टॉक पण आलेला आहे, तो पण आपण कव्हर करूया या व्हिडिओमधून. खूप सुंदर सुंदर असतात तिकडे आणि खूप सॉलिड क्वालिटीचे तुम्हाला मिळून जातील. हा पूर्ण सगळा तुम्हाला असा नवीन हा नवीन सगळा माल आलेला आहे. बघू शकता कशा पद्धतीनं आहे सगळे shoes, एक नंबर आहे. दादा, सर्वप्रथम तुझं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हम्म.
दादा, मला जरा सांगू शकतो शकशील का एका मिनिटामध्ये म्हणजे आपल्या दुकानामध्ये कोणकोणत्या प्रकारचे shoes वगैरे मिळून जातील?
माझ्याकडे ना Leather shoes मध्ये मेन तुम्हाला माझं काम आहे जास्त. Leather shoes सगळे ओरिजिनल भेटतील तुम्हाला आणि स्पोर्ट्समध्ये वगैरे असं तुम्हाला थोडंफार भेटून जाईल माझ्याकडे स्पोर्ट्समध्ये. आणि लेडीजमध्ये एक थोडंफार म्हणजे असतं कलेक्शन, जास्त असं नाही लेडीज आणि पण असतं, होऊन जाते.
आणि मी ऐकलं दादा, हे ऑनलाईनपेक्षा देखील तुम्हाला स्वस्तामध्ये मिळून जाणार ना?
ऑनलाईनपेक्षा एकदम स्वस्त दर दरामध्ये मिळेल तुम्हाला. ऑनलाईन तुम्ही बघा, तुम्ही सर्च करू शकता. माझ्याकडे जे आर्टिकल आहे हंड्रेड पर्सेंट लेदर आणि ओरिजिनल ब्रँडचे असतात काही, पण ते ब्रँड आपण मेन्शन नाही करत.
आणि आणि सगळे एकदम तुम्हाला हंड्रेड पर्सेंट लेदर आणि ओरिजिनल. हां,
कस्टमर्स लोकांना हातामध्ये घेतल्या घेतल्या माहिती पडतं वस्तू काय आहे, घातल्यावर फील येतो लगेच.
बरोबर. आणि एक एकदा वापर घेतले की बघायला नको एक दोन वर्ष.
त्याच्यामुळे ब्रँडचं काही घेणं एकदा घेतले की तुम्ही मग कंटाळा येतो घालून घालून, हे खराब नाही होत shoes तो.
ओके ओके, ठीक आहे.
हां,
मग दादा, आता काय दाखवायला मला पहिल्या आधी?
आज आपण स्पोर्ट्सपासून सुरुवात करूया.
ओके.
बघा, हा ब्रँड आलाय माझ्याकडे.
हं, हं.
हां हां, आता हे बघा, याच्यामध्ये असे सगळे आलेले आहेत आर्टिकल्स.
हा ब्रँड बघू शकता मित्रांनो. हां, दाखवा जरा shoes.
हे बघा.
हां, हे बघा मित्रांनो, हा त्याचा आणि हा सोल तुम्हाला दाखवतो बघा किती मस्त आहे बघा.
हम्म.
ह्याच्यामध्ये सगळे वेगवेगळे कलर्स आहेत ना?
हे बघा, हा बघा.
कलर्स आणि साईज मिळून जाईल ना दादा?
हा, कलर साईज सगळे वेगवेगळे असे असॉर्टमेंट आहे.
हे बघा मित्रांनो, shoes बघा, बघा सोल बघा किती मस्त आहे. ह्याची काय चालली आहे आपल्याकडे प्राईस?
हे आता पहिले आर्टिकल्स बघून घ्या काय काय आहे, त्याच्यानंतर आपण प्राइस डिस्क्लोज करूया.
ठीक आहे ठीक आहे.
त्याच्यामध्ये दोन प्रकारचे प्राइस आहे.
वाव, हा का हा पण मस्त वाटतो कलर.
हा बघा,
हा बघा मित्रांनो, बघू शकता कसा आहे कलर. ह्या साईडने दाखवा, आतून बघा, आतून.
हा बघा,
हे बघा, आतून बघा मित्रांनो ब्रँडिंग आणि सोल तुम्हाला दाखवतो. हा बघा, अशा पद्धतीने आहे, किती मस्त बघा. वाव, लुक वाईज.
भरपूर स्टॉक आलेला आहे याच्यामध्ये सर.
हे आपण आता तुम्हाला तीन दाखवले मित्रांनो.
हा, आता तुम्ही बघत जावा,
हे बघा, अजून त्याच्यामध्ये कलर आहे. हा बघा, हा ब्लॅक, हा बघा, हा ब्लॅक ग्रेमध्ये आला आहे.
कलर चार्ट भरपूर आहे बघा, ग्रे कलर मध्ये. हम्म.
हां, बघू शकता किती मस्त आहे. आणि प्रत्येक थोडं सिमिलर, थोडं डिफरंट आहे ना प्रत्येक शूजमध्ये, सोलमध्ये थोडा फरक आहे.
थोडं प्रत्येक आर्टिकल्स मध्ये डिफरन्स आहे सगळं. हा, सगळं डिफरन्स डिफरन्स येणार तुम्हाला. हा बघा, किती छान आहे कलर,
हां, आपण बघू शकता मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये कोणाला पाहिजे असेल, एक नंबर.
पिंक आहे, पिंक व्हाईट असा कॉम्बिनेशन आहे.
व्हाईट आणि पिंक. हां बघा, आता व्यवस्थित दाखवतो तुम्हाला. म्हणजे कॅमेऱ्यामध्ये मला कसा दिसतो काय माहिती आहे, पण बघू शकता किती मस्त आहे. ब्रँडिंग बघा, एक नंबर.
हम्म.
आता हे आपण हे आता नवीन सगळ्या नाही सगळे नवीनच स्टॉक आहे ना आपल्याकडे.
सगळा नवीन स्टॉक आलेला आहे आता, अपडेट झाल्यानंतर.
हां, आता ह्याचे जे दाखवलात आता आपल्याला, हे याचे काय चालले आपल्याकडे?
हा, आता हे तुम्हाला सांगू, जे ह्या सोलमध्ये आहेत नॉन मार्किंगमध्ये, ते फक्त अठराशे रुपयाला येणार, फक्त अठराशे रुपयाला.
अठराशे रुपयाला मिळून. हां
आणि जे क्लाउड फॉर्म आहेत हे, हां, हे पंधराशे पन्नासला येणार, पन्नासला.
हां हां हे पंधराशे पन्नासला. हां
वस्तू बघा, लाईट वेट, वजन बघा त्याचं आहे, कम्फर्ट व्हिडिओ निघायच्या आधी माझा अर्धा माल तर सेल आउट झाला आहे.
हां, एकदम मस्त हलका आहे एकदम. वा वा, बघू शकता मित्रांनो.
हां, जे माझे ऑफलाईन कस्टमर्स आहेत.
आणि हे हे वाला, हा वाला?
हे सगळे अठराशे अठराशे सगळे कुठलेही.
अच्छा अच्छा.
आता हे सेलमध्ये लागलेत. अजून एक होते चोवीसशेवाले माझ्याकडे, पण ते आता चोवीसशेवाला माल नाही आहे माझ्याकडे, तो सोल्ड आउट आहे.
हां हां.
तर हे सगळे राहिलेत आणि बरेच आहेत, भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
ओके ओके. हं. ह्याची ऑनलाईन प्राईस तरी किती असेल अंदाज?
ह्याच्यामध्ये मला वाटतं चार हजाराच्या आसपास आहे, अडतीसशे चार हजार अशी प्राईज आहे.
पण आपल्याकडं अठराशे आणि पंधराशेच्या रेंजमध्ये म्हणजे मिळून जातील.
हां, म्हणजे फिफ्टी पर्सेंटच्या वर जातो आपल्याकडे डिस्काउंट.
ओके.
हां,
आता हे जे बाकीचे जे आहेत ते त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
आता हे बघा, हा एक माझ्याकडे इथे मेड इन व्हिएतनाम आहे.
हं, हं.
हां, हे सगळं रिस्टॉक झालं आहे माझ्याकडे.
अच्छा अच्छा.
हां, याच्यामध्ये कलर आहेत बघा, हा ग्रे आहे, हा बघा,
ओके. हा पण बघू शकता कलर. वा, फार छान.
आहे ना.
हां.
हे सगळे लाईट राईट क्रॉक्स आहे, लाईट राईट बोलतात याला.
ओके. हे हे सगळे मेन्स मेन्स रिलेटेड आहे ना?
हां, हे मेन्स आहेत, मेन्स.
Okay okay. हे मे
आता याच्यामध्ये तीन कलर आहेत. साईज क्वारी करून घ्या.
हं, हं.
हां, काय काय साईज आहे काय नाही. हे लेडीजसाठी आहेत, हे बघा.
हां, हे लेडीजसाठी हे पण बघू शकता किती मस्त आहे बघा, एक नंबर.
हां, सतराशे अठराशे काय एम आर पी आहे याची.
हं.
आता रेट डाऊन झाले, फक्त सहाशे पन्नास, सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास रुपयाला मिळून सहाशे पन्नासला मिळणार.
एक दोन तीन कलर आहे त्याच्यामध्ये.
आणि हे मे मेन्सचे दाखवलं ते हे पंधराशेला.
हे मेन्सचे पंधराशे रुपयाला येणार, पंधराशे रुपयाला.
आणि तो वरती दाखवला तो तो वाला
ते सगळे सगळे पंधराशेच आहे हे सगळे जेंट्स.
हे सगळे पंधराशे आणि लेडीजचे घेतलं तुम्हाला सहाशे पन्नास सहाशे पन्नासला मिळून जातील.
हां, लेडीजचे सहाशे पन्नास, सहाशे पन्नास. हा, आणि बघा हे असे स्पोर्ट्समध्ये बघा, हा एक ब्रँड आलेला आहे.
हं. हां, हा ब्रँडचं बघूया. वाव, एक नंबर शूज आहे. हा सगळा ओजीजमध्ये ना आपण?
हंड्रेड पर्सेंट सर, त्याच्याबद्दल नो डाऊट, वादच नाही.
हां, बघू शकता. वा, ह्याची काय चालली आपल्याकडे तरी?
पंधराशे रुपयाला येणार हा, साडेचार हजार एम आर पी याची.
पंधराशेला. मित्रांनो बघू शकता, ब्रँड पण बघू शकता, पंधराशे रुपयाला मिळून जाणार.
हां हा, याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर्स आहेत बघा, हे बघून घ्या.
हां, हम्म, आपण बघू शकता रेडमध्ये.
हा बघा, है ना.
वाव, ह्याच्यामध्ये दोन तीन कलर आहेत ना आपल्याकडे?
हा, परत तो एक कलर आहे, हा ऑलिव्ह आहे, ऑलिव्ह आहे, तो आहे, परत हा एक ग्रे.
हा बघा, हा एक कलर आहे मित्र, हा एक कलर आहे, हा हा पण ग्रे आहे. हा बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा पण आहे ना तो तो हा पण ब्रँड आहे आणि तो.
हा बघा, हा हा पण आहे, तो आहे.
हे सगळ्यांची प्राईस सेम आहे का मागे पुढे?
हा, हे सगळे पंधराशे, कुठलाही घ्या सर तुम्ही.
हां, तर मित्रांनो ह्या ब्रँडमध्ये तुम्ही घेतलं ना, हा ब्रँडमध्ये तो तुम्हाला पंधराशेला मिळून जातील, है ना दादा? हा, आता हा जरा दाखवा ना, हा पण एक एकदम भारी वाटतं.
पंधराशे पंधराशे.
कोणत्या ब्रँडचा बघूया.
हा तो आपला ब्रँड.
हे बघा मित्रांनो, हा बघा, हा ब्रँडचे आहेत. ह्याची काय चालली आपल्याकडे?
हा दोन हजाराला येणार, साडेपाच हजाराचा आहे.
दोन हजार. सोल बघा मित्रांनो, एक नंबर आहे बघा. सोल बघा कसला आहे. हा दोन हजारला मिळून जाईल ना.
हा
आणि ह्या ब्रँडमध्ये आणखीन आहेत मित्रांनो, इकडे पण बघू शकता, ह्या साईडला पण आहेत.
हम्म.
ह्याची पण दादा तेवढीच आहे.
नाही, तो अठराशे रुपये, सोळाशेला येणार तो.
हा सोळाशेला मिळून जातील.
हा, वेगवेगळे प्राईज आहेत.
हा हां,
अठराशे दोन हजाराला एंड होतो स्पोर्ट्स, मॅक्स टू मॅक्स.
अठराशे दोन हजार. हां, तर मित्रांनो हे जे सगळे लावलेत ना, हे पंधराशेपासून अठराशे दोन हजारपर्यंतच्या रेंजमध्ये आहेत, बघू शकता.
हा, पंधराशे, अठराशे पंधराशे.
आणि मस्त मस्त. आणि ह्याच्यामध्ये आप- आपल्याला नंबर्स आणि अं, म्हणजे
साईज चार्ट, साईज तुम्हाला मिळून जाईल काय असेल ते.
मिळून मिळून जाईल ना.
हा
साईज आणि कलरचे ऑप्शन आहे, तीन चार तीन चार आहेत.
हा, आता आता सर हे बघा, हा बघा, हा बघा.
आता हा जरा ना एक भारी वाटतोय हा खालचा, हा जरा दाखवा ना.
आता सर माझ्याकडे मान्सूनचा ऑफर लागलेली आहे, सगळी सेल आहे माझ्याकडे आता पंधरा ऑगस्टपर्यंत चालणार ही सेल माझ्याकडे.
हां, ओके ओके. पंधरा ऑगस्टपर्यंत असणार.
हां, तुम्ही लेदरमध्ये माझ्याकडे एकदम तुम्हाला लो रेंजमध्ये मिळणार. आता बघा, हां, हंड्रेड पर्सेंट सर, ब्रँड आहे हा.
हा जो दाखवला आता हा लेदर आहे. हा बघू शकता मित्रांनो, हा ब्रँड आहे. असा तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. हा बघा ब्रँड बघा, काय चाललं आहे आपल्याकडे याची?
हा आता चोवीसशेला येणार, चोवीसशे.
चोवीसशे, दोन हजार चारशेला मिळणार.
हा आता हे मान्सून सेल आता लागलेला आहे बघा.
हां, काय
हा शूज बघा, हा नऊ दहा नंबर साईज आहे याच्यामध्ये माझ्याकडे, ब्लॅक अँड टॅन.
हा बघू शकता मित्रांनो किती आहे, भारी आहे. आतून पण दाखवतो कुशन्स. हां, हा ब्रँड आहे. हा बघा ब्रँड बघा.
हा हा फक्त आता तुम्हाला एकोणीसशे रुपयाला येणार.
ह्याची काय चालली आपल्याकडे प्राईस? एकोणीसशे रुपयाला मित्रांनो.
सात आठ हजाराचा काय लागला आहे ऑनलाईनचं काय आपल्याला माहिती नाही एवढं, पण आहे.
हां, तुम्हाला मी आम्ही ऑनलाईन पण मित्रांनो दाखवतो एक दोन शूज, म्हणजे तुम्हाला कळेल त्यांची कम्पॅरिझन कर करेल, मग तुम्हाला आयडिया येईल पुढे पुढे व्हिडिओमध्ये बघत राहा तुम्ही.
हा
आणखी आणखी जरा ह्या शूजबद्दल हे काय, हे सगळे फॉर्मलमध्ये आलेत.
आता बघा हे सगळे आले फॉर्मल्स बघा, हा नवीन आहे ब्रँड बघा, ब्रँड ब्रँड हा लेदर लेदर
हा वा, एक नंबर आहे. हा काय लेदरच म्हणता येईल. बघू शकता मित्रांनो, काय कलर आहे भारी एकदम ना, एक नंबर वाटतो.
इकडे बघा ब्रँडिंग आहे, दिसते
हे बघा, हा ब्रँड आहे मित्रांनो. हा बघा. हां, काय चालली आपल्याकडे याची?
दोन हजार.
दोन हजार रुपयाला.
हा
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला साईज पण मिळून जाईल.
साईज चार्ट मिळून जाईल तुम्हाला, असे वेगळे वेगळे आलेले आहेत माझ्याकडे.
आणि आणि हे लेसवाले घेतलं तर लेसवाले, हे लेस.
हा हे पंधराशे पासून घेऊन चालू होतात.
हां हां
आणि आता हे तर सगळे तुम्हाला ट्रिपल नाईन मध्ये भेटतील. हा ब्रँड बघून घ्या, एक लक्षात घ्या, ह्या ब्रँडचे जे काय आहेत.
हां, हे बघा, हा ब्रँडचे तुम्हाला.
हां हां फक्त स्वेड लेदर सोडले, हे स्वेड लेदरचे, हे स्वेड लेदरचे तुम्हाला फक्त सोळाशेला येईल आणि हे फक्त तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयाला येणार.
हां हां हां, हे बघा मित्रांनो, नऊशे नव्याण्णवला.
हे लेदर आहे सर, हे लेदर आहे, सिंथेटिक नाही आहे.
हां हां वा.
आणि ब्रँड बाहेरचा ब्रँड आहे.
आणि ह्याच्यामध्ये कलर आपला
कलर चार्ट तुम्हाला बघा, हा एक कलर मिळून जाईल इकडे बघा, ब्लॅक पण मिळेल याच्यामध्ये बघा.
ब्लॅक, ग्रे आणि हा एक कलर आहे.
वस्तू बघा सर कशी आहे,
तीन कलरमध्ये मिळून जाईल मित्रांनो. आणि ह्याची प्राईस नऊशे नव्याण्णव, म्हणजे हजार ह हजारच्या.
नऊशे नऊशे नव्याण्णव नव्याण्णव. हा हे मान्सून सेल आहे हा.
हां, हे कधी पंधरा ऑगस्टपर्यंत असणार सेल.
हे सगळे बघा, हे बघा, हा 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 पंधरा ऑगस्ट पण हे बघा नऊशे नव्याण्णव लेदर आहे हे, रेक्झिनचा बूट नाही आहे सर हजार रुपयामध्ये.
हे पण बघू शकता मित्रांनो. हां, एक नंबर आहे. हो हां, बरोबर. आणि मित्रांनो सोल बघा असला आहे बघा, एक नंबर सोल आहे.
हा रेक्झिनचा बूट नाही आपण लेदर देतो. हे बघा हे सगळं नऊशे नव्याण्णव.
हा कोणता सोल म्हणता म्हणता ना याला?
टी पी आर सोल आहे फर्स्टचा, हा अँटी स्लिप सोल आहे.
टी पी हां, टी पी आर सोल मित्र.
हा बघा ब्रँड आहे हा, हा बघा हा नऊशे नव्याण्णव.
वाव, हा बघा सोल बघा किती मस्त आहे. हा पण
हा चार हजार चार हजार एम आर पी आहे, हंड्रेड पर्सेंट देणार, हा देणार म्हणजे देणार.
हा नक्की देणार ना. हा बघा, हा बघा मित्रांनो काय भारी आहे. सोल बघा कसला एक नंबर सोल आहे.
हा बघा हा एक बघा दोन हजार नऊ दहा अकरा नंबर साईज आहे फक्त हे.
हा बघूया ह्याच्यामध्ये.
हा चेक करा, सहा नऊ दहा लाईट वेट आहे एकदम.
हा लाईट वेट आहे ना पण. हां, सोल.
शूजबद्दल तुम्हाला नो डाऊट आहे. बघा इकडे या, हा बघा
हे आपलं लोफर्स आहे ना, लोफर्स आहे ना.
नऊशे नऊशे रुपये. हा हे थोडेफार राहिले नऊशे रुपये.
हे बघा मित्रांनो, हे लोफर्स आहेत.
हे बघा हा ब्रँड आहे नऊशे नव्याण्णव.
हा ब्रँ हा ब्रँड तुम्हाला दाखवतो पण हा बघा,
पाच हजाराचा बूट आहे, पाच हजाराचा, चार हजार आठशे नऊशे रुपयाचा बूट आहे.
हा भारी आहे बघा सोल. बघू शकता किती मस्त आहे, एक नंबर आहे, भारी आहे.
हे बघा इकडे
हे लोफर हा पण हा पण आपल्याला हा पण नऊशे.
हा पण नऊशे नव्याण्णव. हा लोफर्स लोफर्स लोफर्स.
हे लोफ लोफरमध्ये मित्रांनो, लोफर्समध्ये तुम्हाला मित्रांनो दाखवतो एकदा.
हा
हे बघा, हे एवढे सगळे आहेत, कारण की एक एक दाखवायला गेलं तर तुम्हाला खूप, एकदा बघून घ्या तुम्हाला.
हम्म
ह्याची काय झालं लोफरची रेंज तरी?
कसं आहे सर, आपण हे आता तुम्ही हे हा ब्रँड जर घेतला ना, हा ब्रँड बघा, हा हा फक्त पंधराशे रुपयाला येणार, पंधराशे.
हां, हा ब्रँड बघा मित्रांनो, हा पंधराशे, म्हणजे हजार रुपयापासून ते पंधराशे अठराशेच्या रेंजमध्ये लोफर्स आहेत काय?
हा संपला, अठराशे पण नाही. आता हा एक ब्रँड आहे बघा, हा लक्षात घ्या.
हां हां, हं. हा लोफर्स आहे आपण ना. हां हा ब्रँड बघा मित्रांनो.
हां हां, ब्रँड दाखवा, दिसतोय? मागून दाखवा, सोल बघ,
हां, दिसतंय दिसतंय. हे बघा मित्रांनो, हा इकडून पण बघू शकता, तुम्हाला इकडून पण दाखवतो.
सोल बघा. हा बघा
हां हा बघू शकता.
है.
हं, हं. याची काय चालली आपल्याकडे?
हा तुम्हाला येईल अठराशे रुपयाला.
अठराशेमध्ये.
हा
हां बघा, लोफर्समध्ये जसं ब्रँड वाईज प्राईस मागे पुढे ना, म्हणजे नऊशे म्हणजे हजार रुपयापासून हजार रुपयापासून ते अठराशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत.
ब्रँड पुढे. हा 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 एकोणीसशेला आहे.
हा एकोणीसशेला.
हा बघा
हा बघा,
ब्रँड बघा.
हा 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 तर भारी ब्रँड आहे ना. हे बघा किती मस्त shoes आहे बघा.
हम्म.
आणि हे जे खाली आहेत हे काय म्हणतात?
कम्फर्ट बघा याचा, एक नंबर आहे सगळं.
हे सगळं ओरिजिन्स आहेत ना, त्यामुळे काही टेन्शन नाही.
सगळं ओरिजिनल आहेत ते सगळे ओरिजिनल. हे वेडिंग आयटम आहेत सगळे. हे कुर्ता पजामा खाली वगैरे कसं इथे एथनिक वेअरचा हब आहे इकडे बोरिवलीला, तर हे सगळे वेडिंग आयटम आहे.
ते पण आपल्याकडे मिळून जातात. हम्म, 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 हम्म.
हे तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयाला येणार सगळं.
नऊशे नव्याला मिळून जातील.
याच्यामध्ये वेगवेगळे असे स्टाईल आहेत सगळ्या.
हे पण बघू शकता मित्रांनो.
हे बघा, हे बघा, हे सगळ्या अशा वेगवेगळ्या स्टाईल आहेत हे सगळ्या.
वाव, आपण बघा.
हे सगळं तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयाला येणार.
हम्म.
तर याच्यामध्ये बघा इकडे या, हा बघा,
हां, याच्यामध्ये दाखवा जरा.
हा बघा बूट बघा सर.
वाव, आपण बघू शकता किती मस्त shoes आहे.
बाहेरचा ब्रँड आहे हा.
ह्याची काय चालली आपल्याकडे प्राईस?
कमीत कमी समजा ना याची ऑनलाईन प्राइस आहे ना सात हजाराच्या आसपास असेल.
हां हां हां
माझ्याकडे तुम्हाला चोवीसशे रुपयाला येणार फक्त.
चोवीसशे रुपयाला.
हँडमेड आहे
हँडमेड आहे. हा बघा ह्याला मित्रांनो, हे बघा इकडून शिलाई पण तुम्हाला दिसते का माहिती नाही बघा, शिलाई पण मारली.
वस्तू बघा. हां,
आणि कसं आहे, हा नऊ नंबरचा आहे shoes, पण एक नंबर shoes आहे.
गुडियर रेटेड आहे,
हे पूर्ण जेन्युन लेदरमध्ये येणार.
जेन्युन लेदर, लेदर सर.
आणि असं पूर्ण येणार का हे?
हा हे काय याचे बॉक्स पॅक येणार सगळं शिवॉन वगैरे.
हे बघा असं बॉक्स येणार वगैरे.
आता एक अजून एक आहे आपला लाईट वेट आहे बघा.
हम्म, हम्म.
ब्रँड कसा दाखवू नाही शकत मी, लक्षात घ्या.
बरोबर. हम्म.
बघा shoes बघा,
हे एक नंबर आहे हा.
वेट बघा ना सर याचा किती हातात घ्या.
हलका आहे मित्रांनो, खूप हलका आहे, लाईट वेट आहे. मला वाटतं ग्रॅममध्ये मोजता येईल ना, खूपच आहे.
हां हां हां,
आणि बघा ब्रँडचं नाव तुम्हाला दाखवतो. आणि मस्त ह्याला हे रिंकल वगैरे येणार ना काय आई असे?
सोल दाखवा. नाही नाही नाही, हे लेदर आहे ना, क्रश लेदर आहे.
हां, क्रश लेदर आहे. पण थोडं पाण्यात.
तुम्हाला आहे ना मी गॅरंटी देईन, लक्षात घ्या.
हम्म.
माझ्याकडून जो पण बूट घेईल ना लेदरमध्ये, स्पोर्ट्समध्ये, सहा महिन्यामध्ये काय पण झालं ना त्याची जिम्मेदारी माझी आहे.
हम्म, हम्म. का बोलताय?
हां, त्याची जिम्मेदारी माझी.
पण ते थोडं पाण्यापासून जो
पण असं नाही तुम्ही फिजिकल डॅमेज करून आणू का, कुठे घातला फाडलाय बिडलाय तसं नाही.
हां हां.
सोल अप्पर क्रॅक झाला किंवा सोल क्रॅक झाला, काही झालं, तुम्हाला बूट नवीन देईन, बूट नवीन देईन डायरेक्ट जर हे क्रॅक झालं काय तर.
हम्म. हम्म. हां. अच्छा अच्छा.
हां, बाकी काही इश्यू आला अदरवाईज पेस्टिंग बेस्टिंगचा तर ते सगळं मी फ्रीमध्ये तुम्हाला सहा महिन्यापर्यंत वर्षभरापर्यंत सर्व्हिस देईन माझ्यातर्फे.
अरे बापरे, एवढं कॉ एवढं कॉन्फिडंट.
हां, पूर्ण गॅरंटी आहे. लक्षात घ्या, आपण ओरिजिनल देतोय ना तर येतच नाही प्रॉब्लेम.
हां हां
पण कसं शंभर जोड्यांमध्ये एका दोन जोड्यामध्ये होतं, माणसंच बनवतात यार याला, कोण हा देव नाही आहेत बनवायला, त्याच्यामुळे होऊन जातं.
हां. बरोबर. हां.
कसं आहे, पण बाकी सगळी जिम्मेदारी माझी आहे, सगळी गॅरंटी माझी आहे. तुम्ही माझ्याकडे या, तुम्हाला ब्रँडचे चांगले चांगले नॉन ब्रँड पण ब्रँड पण असतात, चांगल्या क्वालिटीचे shoes तुम्हाला येतोय. बघा लेडीजमध्ये बघा इकडे बघा हे, हे बघा कलेक्शन बघा, हे बघा,
हम्म, हम्म. तर आता आपण जरा लेडीजचं बघूया. हे लेडीजचं कलेक्शन बघू शकता. हे काय कॉटन आहे काय?
हे क्लॉथिक क्लॉथ आहे, जीन्सचा फॅब्रिक आहे.
अच्छा, क्लॉथ आहे. पण हे पाण्यामध्ये वापरलं तर काय खराब होईल?
हे पाण्यामध्ये आलो वापरू शकता, पण कसं आहे पाण्यामध्ये भिजलं की ते तुम्हाला इरिटेड होणार.
पण वॉश वॉशेबल आहे.
वॉशेबल आहे.
हां, हे बघा मित्रांनो, ह्याची काय चालली प्राईस आपल्याकडे?
हे बघा लेदर बघा, हे हे सगळे ट्रि ट्रिपल नाईन, सहा सहा हजार सात सात हजाराचे लागले दादा.
ट्रिपल नाईनला बघूया.
हे काय बोलू तुम्ही, काय इंटरनॅशनल लक्षात घ्या, इंटरनॅशनल ब्रँड बिंड काय नाही, सगळे आपल्या भारतामध्ये तयार होतात हे सगळे.
काय बोलताय?
इथूनच एक्सपोर्ट होतो आपल्याकडे माल बाहेर.
हां हां,
हा आपल्याकडे तयार होतो. या ना माझ्याकडे या तुम्ही, तुम्हाला देतो ना एवढे महागडे shoes सगळे लागलेले आहेत ऑनलाईन लेडीजसाठी.
हे बघा मित्रांनो, ह्या लेडीजसाठी मी तुम्हाला लेडीज दाखवतोय. हे सगळे ट्रिपल नाईनमध्ये आहेत काय?
हा हे सगळे ट्रिपल नाईनला येणार आता.
लेडीज लेडीज भरपूर विचाराल.
असॉर्टमेंट सेल आहे, सेल आहे ते सगळे.
जरा तो ब्लॅकवाला पण दाखव ना लेडीजचा.
हा बघा
आपण बघू शकता मित्रांनो, फक्त ट्रिपल नाईन ना, हजार रुपयाला मित्रांनो लेडीजमध्ये बघू शकता.
ट्रिपल नाईन, हजार रुपये. आणि जो दोन जोड्या एकत्र घेईल त्याच्यासाठी अजून कमी करीन, दहा टक्के डिस्काउंट.
हम्म, हम्म. आज दहा टक्के डिस्काउंट मित्रांनो, दोन जोड्या घेतले की दहा टक्के डिस्काउंट आहे.
चला हा बघा, हा बूट बघा,
हे बघा, हा एक नंबर आहे, हा एक नंबर shoes आहे ना.
हाय वेट बघायचं किती. हम्म, मग
बघा मित्रांनो, आता ब्रँडिंग दाखवतो. हे बघा, हा ब्रँड आहे, ओजी आहे मित्रांनो.
क्वालिटी आहे सर, क्वालिटी आपण देतो सर.
आहे का लेदर आहे म्हणता येईल की काय?
लेदर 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 आहे, हा लेदर आहे.
हे लेदर आहे, पण असं वाटत नाही ना लेदर आहे म्हणून.
हा याला सर्च करा, जे ज्याला माहीत आहे ना ते गुगल सर्च करा.
अं, मस्त वाटतं, वाटत नाही लेदर, पण लेदरमध्ये.
हा माझ्या बोलण्यावर माझ्या ह्याच्यावर जाऊ नका तुम्ही, तुम्ही स्वतः सर्च करा, बघा कुठला shoes कितीला लागलाय, काय ब्रँड आहे.
हां, हा आ- आरामात एक वर्ष जाईल याच्यात, एक एक वर्ष जाईल आरामात
हा आरामात चालेल. हा. एक वर्ष काय घालण्यावर डिपेंड आहे, तो दोन वर्ष पण घालेल, कंटाळा येऊन देऊन फेकून पण देईल.
है ना. आपल्याकडे काय चाललं याची प्राईस तरी?
हा आता दोन हजार आलाय ना माझ्याकडे.
दोन हजाराला मिळणार मित्र.
हा हे बघा याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत. हा बघा हे नाही जेंट्स आहे, स्वेड लेदर आहे सर हे.
हा लेडीज म्हणताल का जेंट्स? जेंट्स जेंट्समध्ये बघा. हां,
हा सोल बघा ना याचा, समथिंग डिफरंट आहे, क्रॅप सोल आहे, क्रॅप
हे बघा असं आहे. ह्याला असं हे ते हे आहे ना, इलॅस्टिक आहे ना, इलॅस्टिक टाईट होणार.
इलेस्टिक आहे हे पूर्ण, आणि एक क्रॅप सोल आहे, सोल बघा.
हां, वाव, हे एक नंबर आहे. क्रॅप सोल बोलतात मित्रांनो. बघा,
आता किती नाईन्टी युरोजचा लागलाय हा, नाईन्टी युरोज म्हणजे आता बघा इंडियन करन्सी काय होते तुम्ही कॅल्क्युलेट करा.
नाईन्टी युरोचा जाईल, म्हणजे भरपूर जाईल,
हा माझ्याकडे तुम्हाला फक्त येईल चोवीसशे रुपये, रेट डाऊन झाले, चोवीसशे रुपयाला येणार बघ.
दोन हजार चारशेला मिळून जातील मित्रांनो.
हा याच्यामध्ये कलर्स आहेत, कॅमल कलर आहे, ब्राऊन आहे, ब्लॅक आहे, असे कलर आहे त्याच्यामध्ये.
वाव. हम्म. आता हा हा वाला पण जरा दाखवा ना, ब्लॅकवाला.
कुठला?
हा पण जरा एक मस्त इंटरेस्टिंग वाटतंय.
हा हा बघा, हा इंडि इंडियन आहे आपला ब्रँड, वस्तू चांगली आहे.
अच्छा अच्छा, हां,
हा आपल्या भारत भारतातच सगळं बनतं, हे सगळे आपल्या भारतामध्येच एक्सपोर्ट होतं.
कसा पण वापरा. हे बघा, या साईडला इकडून चैन आहे ना.
हम्म हा तुम्हाला अठराशे रुपयाला येईल, अठराशेला.
याची काय चालली आपल्याकडे प्राईस तरी? अठराशेला मिळून जातील. वा वा.
हा चोवीसशे पंचवीसशेला सेल होतोय बाहेर.
हां हां. आणि आता हे शाईन होतात हे या साईड.
हा त्याच्या हे सगळे पेटंट आहे, पेटंट फॉर्म आहे, ते वेडिंग आयटम आहे, हे टक्सिडो खाली वगैरे घालायला, हा सूट खाली असे, हा त्या हिशोबाने हे असे असतात सगळे.
अच्छा अच्छा, ते आहेत काय? या- यांची काय रेंज चालली आपल्याकडे?
हा सगळं पंधराशे सोळाशेच्या आसपास आहे सगळं हे, पंधराशे.
हां, आणि हा वरचा जो वे वेल्वेटमध्ये वाटतो ना, हां, जरा दाखवा ना, मस्त वाटतो तो पण.
हा बघा ना, हा पण तोच आहे ना, त्याला चुका बूट बोलतात, चुका बूट आहे.
हा बघा मित्रांनो, किती भारी.
सगळे सगळ्या सगळ्या व्हरायटीचे शूज आहेत ना तुमच्याकडे?
हे स्वेड लेदर आहे. हां, वस्तू बघा ना सर, हे बघा.
हे बघा, हा तो मगासारखा सोल वाटला ना.
हां, तोच आहे, त्या त्याच ह्याचा आहे ना, ब्रँडचा आहे ना.
हां, हे बघा, ब्रँड बघू शकता.
बघा, ब्रँड दाखवून द्या.
ह्याची काय चालली आपल्याकडे?
तेवढा चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपयाला. पण वाटतो एक नंबर ना, एक नंबर शूज असतो पूर्ण.
हा पण आठ नऊ हजाराचा बूट आहे.
बघा, हे एकदम लेदर, हे वाटतं लेदर ना एकदम.
लेदर लेदर स्वेड लेदर आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपल्या साईज वगैरे मिळून जाईल ना?
कम्फर्ट तुम्हाला. हा, साईज चार्ट आहे.
मला जरा हा हा तो पण दाखवा ना तुम्हाला जरा ग्रेमध्ये जरा तो तो जरा चांगला मस्त वाटतो हा.
कुठला? हा हा बघा, टॅन कलर आहे.
<clears throat> म्हणजे मगरचं हे वाटतं ना थोडं,
हा, हे क- हे आहे, पंचिंग आहे.
क्रोकोडाईल, क्रोकोडाईल पंचिंग आहे बघू शकता.
हा, क्रोकोडाईल पंचिंग लेदर आहे ते.
असं आहे आतून कुशन्स वगैरे.
ओरिजिनल क्रोकोडाईलचं लेदर बॅन आहे इंडियामध्ये.
हां, हा कितीला आहे आपल्याकडे?
हा
हा दोन हजाराला.
हा दोन हजाराला येणार.
मस्त वाटतं,
दोन हजार चला याच्यामध्ये कमी करून टाकले तुम्हाला, आपण दिला अठराशे रुपयाला.
अठराशेमध्ये होऊन जाईल.
हा, ज्यांना कोणाला हवं.
हां, आणि ह्याच्यामध्ये ब्लॅक पण मिळेल काय?
नाही, याच्यामध्ये सिंगल आर्टिकल आहे, सिंगल कलर आहे.
ओके.
हा, कलर सायझेस आठ नंबर, सात नंबर असे आहेत, म्हणजे मिक्सअप साईज आहे.
आणि साईज साईज कोणती?
क्वेरी करा तुम्ही व्हॉट्सअपवर, माझ्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्हाला दाखवेन.
अच्छा अच्छा.
हे बघा,
अरे हे कोणता काय म्हणता ना हे?
ह्याला तुम्ही शूज कम मोजडी बोलू शकता.
shoes कम मोजडे.
कुर्ता पाजामा खाली घाला, फॉर्मल खाली घाला, जीन्स खाली घाला.
हे बघा, अशा पद्धतीने.
याच्यामध्ये असे कलर्स आहेत. अजून एक कलर आहे, ग्रे कलर माझ्याकडे. हे असे कलर्स लागलेले आहेत सगळे.
हा पण जरा दाखवा मला, हा पण मस्त वाटला, भारी वाटतो ना.
हा बघा, हा बघा, फॉर्मल नऊ दहा अकरामध्ये साईज आहे याच्यामध्ये.
नऊ दहा अकरामध्ये कोणाला कोणाला नऊ दहा अकरामध्ये जर हवा असेल तर मित्रांनो हा बघा.
हां, ग्रॅब करा सर, वस्तू चांगली आहे, एक नंबर आहे. हां, पूर्ण इटालियन फार्मा आहे याचा.
ह्याची काय चालली आपल्याकडे?
हा तुम्हाला दोन हजाराला येईल.
दोन हजाराला. हे बघा बा बघा काय मस्त शूज आहे त्यांच्याकडे.
हां, दोन हजाराला.
खरोखर मित्रांनो खूप जेन्युन आहेत.
हम्म.
नक्की या तुम्ही विजिट. आणि ह्या अशा अशा पण गोष्टी मिळतील तुम्हाला इकडे.
हे सगळे आता हे तुम्हाला सहाशे सहाशे रुपयाला येईल. हेच किती आहे जी एम आर पी? पंधराशे एम आर पी आहे काहीतरी.
हां हां
हां, सहाशे रुपयाला. याच्यामध्ये आठ नंबर, नऊ नंबर, दहा नंबर अशा सायझेस आहेत.
आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता.
हां, या सगळ्या. हां,
आता ह्या ज्या ह्या काय चप्पल्स वगैरे आहेत काय?
हे पठाणी बोलतात याला. हे वेडिंग आयटम आहे, कुर्ता पजामा खाली वगैरे घालायला वगैरे त्या हिशोबाने.
अच्छा अच्छा अच्छा. हां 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 बरं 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 त्यानुसार आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण आपल्याला काय
हे तुम्हाला बाराशे रुपयाला येणार. हां, सिंथेटिक आहे, लेदर नाही आहे, सिंथेटिक आहे.
बाराशेमध्ये मिळून जाते. लेदर नाही. ओके ओके.
हा,
हां, पण मोस्टली लेदर आपल्याकडे भरपूर आहे म्हणजे ना लेदरचे.
लेदर लेदरच असतं, माझं काम लेदरचंच आहे.
अच्छा अच्छा.
हां, पण कसं आहे ते आता वेडिंगवाले येतात ना जे, ते तर कसं त्यांना थोडं स्वस्त पण पाहिजे असतं. ते कसं एकदा घालतात, नंतर ते हे त्या हिशोबाने थोडं स्वस्त रेक्झिन पण थोडं ठेवायला लागतं.
बरोबर.
बाकी मेन काम लेदरचं आहे.
तो जरा व्हाईटवाला, तो व्हाईट हा दाखवा ना, हा वाला हा वाला.
कुठला? हा बघा,
हां, हा पण बघू शकता मित्रांनो. वा किती मस्त आहे. ह्याची काय चालली आपल्याकडे?
ब्रँड आहे. हा तुम्हाला चोवीसशेच्या आसपास आहे, चोवीसशे पंचवीसशे.
चोवीसशेच्या आसपास मिळून जातील. हे बघा, एक नंबर.
याच्यामध्ये हा एक कलर आहे बघा सर,
हा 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 एक कलर आहे ब्ल्यूमध्ये, ब्ल्यू आणि हा ग हां मस्त वाटतो.
लाईट वेट आहे एकदम. स्पोर्ट्स स्पोर्ट्स कॅज्युअल आहे, याला स्पोर्ट्स कॅज्युअल बोलतात.
हां बरोबर
आजकाल ट्रेंड आहे हे, जीन आपलं सूट घालतात, वरती ब्लेझर, त्याच्या खाली शूज मारतात असे. एक नंबरच स्टाईल होते.
बरोबर बरोबर. हां,
हे सगळे ट्रेंड आहे आजकाल.
आता काही आपण ना ऑनलाईन आपण त्याची प्राईस दाखवूया, म्हणजे व्ह्युअर्सला पण आयडिया येईल. हां काय?
मी ऑनलाईन दाखवतो तुम्हाला ना सर.
हां हां.
हे बघा ना, इकडे आहे बघा, हा हा शूज बघा, ब्रँड बघा.
हां
कसं ब्रँड नाही दाखवू शकत आपण, पण बघितल्यावर माहीत पडतं.
हां. आणि याची ऑनलाईन प्राईस काय असेल?
बघितलं हे तुम्हाला बघा ऑनलाईन दाखवतोय कितीला लागलाय शूज.
कितीला लागला हा?
हा बघा मित्रांनो, हा बघू शकता ऑलमोस्ट सात हजार आठशेला हा सेम शूज बघा इथे आहे, सेम शूज आहे.
हां हां हा आपल्याकडे चोवीसशे पंचवीसशेच्या आसपास म्हणजे बघ ना, चोवीसशे पंचवीसशे.
आपल्याकडे कितीला मिळून जाईल हा? चोवीसशे पंचवीसशेच्या आसपास. हां हा आणखीन एक दोन दाखवा.
हा, याच्यामध्ये अजून एक कलर आहे, ब्ल्यू कलर बघा.
हां हां
हा बघा, हा एक कलर आहे.
हम्म, हम्म.
हा बघा. वस्तू बघा ना सर, हे लेदर आहे सर, हे सिंथेटिक नाही आहे, लक्षात घ्या माझी गोष्ट मित्रांनो.
हां नाही सेमच आहे का? लेदर आहे ना पूर्ण? हम्म.
आपले जे प्रेक्षक आहे ना, मी त्यांना सांगतो, आता मध्ये एक महिन्यापूर्वी एक माझ्याकडे एक ग्रस्त आलेले, माझे कस्टमर्स आहेत, त्यांनी दोन हजाराचा शूज घेतला आणि महिन्याभरात आहे ना, दीड महिन्यामध्ये तो झाला, वरून त्याची स्किन निघायला लागली. त्यांना रेक्झिनचा बूट दिलाय दोन हजाराला, बोला ब्रँडचाच होता. पण कसं आहे, माझ्याकडे या ना तुम्ही, तुम्हाला लेदर देतो, लेदर ओरिजिनल देतो ब्रँडचे, आणि मॅक्स टू मॅक्स पंचवीसशेला एंड होतो माझ्याकडे शूज. हां हां किती पण त्याच्याशी काही घेणं देणं नाही आपल्याला, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार कितीचा पण असू द्या तो, त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
किती पण महागडा असू दे ऑनलाईनमध्ये घेणं नाही.
तुम्हाला पंचवीसशेला एंड घेऊन जावा या माझ्याकडे, इथे तिथे जाऊन फसू नका, लक्षात घ्या. ब्रँड आहे, हां ब्रँड थोडंसं हे करा, अवॉइड करा जरा.
हा बघू शकता मित्रांनो, हा ब्रँड तुम्हाला दाखवतो पहिले ती. हां आणि हा आणि हे बघा शूज बघा कसं आहे. आता याची सेम शूजची आपण ऑनलाईन प्राईस बघा किती आहे.
तर तुम्हाला हा बघा, आता हा कितीमध्ये लागलाय, हा बघा
हा बघू शकता मित्रांनो, हा डॉलर्स एकशे आठ आठ म्हणजे ऑलमोस्ट मित्रांनो दहा हजारच्या आसपास आहे.
डॉलर्समध्ये आहे, हा एकशे अठरा डॉलर्स. आता ते ते करन्सी तुम्ही बघा काय तुमच्या हिशोबाने आहे, काय वेगवेगळ्या करन्सी.
हा मग तेच एकशे अठरा म्हणजे ऑलमोस्ट दहा हजारच्या वरती आहे.
ना असं आठ नऊ हजार तर ऑलमोस्ट पकडा आपल्याकडे आता अठराशे रुपयाला सेलमध्ये आहे सगळे, सगळे सेलमध्ये येऊन घेऊन जावा तुम्ही, इथे तिथे उगाच आहे ना भटकू नका, माझ्याकडे या, तुम्हाला देतो वस्तू चांगल्या एकदम.
आणि हा हा आपल्याकडे कितीला मिळून जाईल? सगळे अठराशे रुपयामध्ये. वा वा फार छान. हा, एकदा घेतले की दोन वर्ष बघाय.
एकदा घ्या माझ्याकडे, बरेच लांबून लांबून कस्टमर झाले आपले, सगळे प्रेक्षक जे आहेत ते माझ्याकडे बरेच आले, ज्यांनी व्ह्यूज बघा आपले किती जातात काय, तुम्ही चेक करा, विचारा याला त्याला, त्याच्यानंतर या माझ्याकडे. मी असं नाही बोलत मीच सगळं चांगलं देतोय, सगळेच चांगलं करतात आहे, पण कसं आहे त्यात थोडासा बेटर देतोय मी तुम्हाला, लक्षात घ्या.
तर मित्रांनो आपण आलो होतो मधु कमल के के लेदरमध्ये आणि इथे ना मस्तपैकी हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल तुम्हाला एकदम शूज मिळून जातील. आणि दादा बोलतात ते खूप जेन्युन आहेत दादा. चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला लेडीज आणि जेंट्स ला लागणारे जे शूज असतात, म्हणजे तुम्ही ऑफिस वेअरसाठी असेल, फॉर्मल, कॅज्युअल आणि लेदरमध्ये तर ह्यांच्याकडे खूप चा- भरपूर भरपूर व्हरायटी आहेत. स्पोर्ट्सचे पण आता खूप नवीन नवीन शूज आलेत, ते पण तुम्हाला माझे आर्टिकल दाखवलेत. खूप मस्त मस्त आहेत हे आर्टिकल. दादा मला तर जर इकडे काही यायचं असेल तुम्हाला तर आपल्याला बोरिवली स्टेशन एकदम जवळ.
इकडे बोरिवली स्टेशनला तुम्ही जसे उतरलात, विरारच्या साईडला उतरा, विरारच्या दिशेने शेवटी त्याच्या समोरच वेस्टला जसे बाहेर पडलात प्लॅटफॉर्मच्या एक दोन मिनिटांच्या अंतरावरच आहे आपला मॉल आहे, Target mall, Chandavarkar road, Rajmahal hotel.
हं. हं.
Rajmahal hotel famous आहे, कोणालाही राजमहल हॉटेल विचारा, चंदावरकर रोड राजमहल हॉटेल, त्याच्या अपोजिटला टार्गेट मॉल आहे, ग्राउंड फ्लोअरलाच आहे आपलं, shop नंबर एकोणीस आहे.
एक कोर्स.
बाहेर जरी तुम्ही कोणाला विचारलं मॉलच्या बाहेर तिकडे म्हणजे असता जे दुकान आहेत ना की शूजचं आतमध्ये दुकान कुठे आहे, तर तुम्हाला कोणी आणून सोडेल इथपर्यंत.
हं. तर मित्रांनो ॲक्च्युली हे खूप फेमस shop आहे. ऑलमोस्ट मला वाटतं चाळीस वर्ष तुम्ही या चा चाळीस ते पन्नास वर्ष हे व्य- व्यवसायामध्ये आहे ते.
हां हां काम जुनं आहे आपलं. हम्म.
खूप ट्रस्टेड आहेत आणि दादा खूप इमानदारीने वगैरे मस्त पैकी.
माझा पूर्ण सपोर्ट असणार आहे आपल्या व्ह्युअर्सला, जे आपले व्ह्युअर्स आहेत पूर्ण सपोर्ट असणार आहे. काही असेल, काही प्रॉब्लेम असेल, रात्री दोन वाजता फोन करा तुम्ही. शूजबद्दल काही तुम्हाला माहिती हवी असेल, तुमचा फोन उचलीन मी. <laughs>
तर <laughs> म्हणजे मित्रांनो खरोखर खूप जेन्युइन आहेत. अ, तुम्ही नक्की या. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल, मित्रांना, मित्रपरिवाराला किंवा कसं कोणाला पण पाहिजे असेल तर ही जास्तीत जास्त व्हिडिओ ज्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण कळेल. तर तु-, तुर्तास मित्रांनो मी इथे थांबतो. माझे व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आ-, आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. आणि दादा thank you so much, कारण तुझं व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.